Hello everyone, so finally आपल्या ट्रिपची आता सुरुवात होत आहे. तर आता सध्या मला पॅकिंग करायची आहे. इथे सर्व मी सामान काढून ठेवले आहे, ते तर तुम्हाला दाखवतो. तुम्ही हे बघू शकता, एवढं सर्व सामान आपल्याला त्या क्लॉ बॅगमध्ये फिट करायचं आहे आणि काही सामान ह्या टँक बॅगमध्ये जाईल, काही सामान हे या पाऊचमध्ये जातील. तुम्हाला वन बाय वन मी सर्व सामान सांगतो. तर हे काही माझे ट्रायपोड्स, चार्जर्स आणि सँडिक्स वगैरे आहे, गोप्रो, हे सर्व टँक बॅगमध्ये जाईल. परत इथे जीन्स, कार्गोज आणि काही टी शर्ट्स आहेत, काही शर्ट्स आहेत आणि हे ट्रॅक पॅन्ट आणि ड्रायफिट टी शर्ट्स आणि हे 3/4 आणि शॉर्ट्स वगैरे आहे. या साईडला विंटरसाठी आपल्याकडे जॅकेट्स आणि पॅन्ट आहे. इथे हायजीन रिलेटेड आहे, सनस्क्रीन, शॅम्पू, फेसवॉश आणि काही टॅबलेट्स वगैरे आणि प्रोटीन बार्स आहेत. या सर्व गोष्टी या पाऊचमध्ये जातील. आणि इथे बाईक रिलेटेड सामान आहे, ज्यामध्ये चेन लूप वगैरे आहे, तर ते ह्या टँक बॅगमध्ये जाईल. आणि हे रायडिंग जॅकेट, रायडिंग पॅन्ट आणि ग्लव्ज हे तर मी विअर करणार आहे. तर पटापट हे सर्व सामान मी आता पॅक करतो आणि भेटतो तुम्हाला पुढे Motovlog सेटअपमध्ये.
फायनली आपला बाईकचा सेटअप झालेला आहे. तर मी आता इथून निघणार आहे. तर हर हर महादेव, ही ट्रिप आपली सक्सेसफुल होऊ दे. जय भवानी, जय शिवराय. फायनली ही ट्रिप सुरू झाली आहे. तर सर्वप्रथम मी आमच्या शहरामध्ये प्राचीन शिवमंदिर आहे, तर तिकडे जात आहे. तिकडून दर्शन घेऊन आपण या ट्रिपची सुरुवात करत आहे.
तुम्हाला हा गोप्रोचा व्ह्यू कसा दिसतो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
हे आहे अंबरनाथचे प्राचीन शिव मंदिर, 11व्या शतकातील एक ऐतिहासिक हिंदू मंदिर. अंबरनाथ रेल्वे स्टेशन पूर्व येथून 3 किलोमीटर अंतरावर हे मंदिर वसलेले आहे. हे मंदिर अंदाजे 1060 इसवी सन मध्ये दगडामध्ये कोरलेले आहे. ते कदाचित शिलाहार राजा छित्तराजाने बांधले असावे.
तर दर्शन झालं आहे, तर आता मी सर्वप्रथम फ्युएल रिफ्युल करतो, कारण टँकमध्ये काहीच पेट्रोल नाही आहे. आणि आपण बांद्रा टर्मिनसला जाणार आहे आणि तिकडून दिल्लीसाठी ट्रेन पकडणार आहे आणि ही बाईक आपण आपल्यासोबतच पार्सल करणार आहे, त्यामुळे मला त्यानुसारच फ्युएल भरावं लागेल, कारण बांद्रा स्टेशनला जेव्हा आपण ही बाईक पार्सल करणार तेव्हा ते फ्युएल काढतात. हां, तर 400चं आता पेट्रोल टाकतोय. आज पहिल्यांदाच मी एवढे रायडिंग गिअर्स घालून राईड करतोय, तर एकदम मजा येते आणि खूप वेगळीच फिलिंग आहे. तर आता आपण कटाई नाक्याच्या हायवेला पोचलो आहे, तर इकडून आपण शिळफाटा मार्गे बांद्रा टर्मिनसला जाणार आहे. आता आपण पलावाला पोचलो आहे. तर पलावाचा हा जो नवीन ब्रिज झाला आहे त्यामुळे इथली ट्रॅफिक जरा कमी झाली आहे.
आता सध्या 11:30 वाजले आहेत. आपण अंदाजे 1 वाजेपर्यंत तरी बांद्रा टर्मिनस स्टेशनला पोचू. आपली ट्रेन ही संध्याकाळी 5:30ची आहे आणि त्यानुसार आपल्याला बाईक पार्सलची जी प्रोसेस आहे ती करायची आहे, त्यामुळे लवकरात लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करतो. तर इकडे आता एक सीन झाला आहे, आपल्या बॅगेचा पट्टा आतमध्ये चालला आहे, तो चेक करतो. तर मी आता मॅप लावला आहे, इथून 1 तास 5 मिनिटावर बांद्रा टर्मिनस दाखवत आहे.
तर फायनली आता आपण बांद्रा स्टेशनला पोहोचलो आहे. ही बघा, ही आपली बाईक, ही आता पार्सल होणार आहे. परंतु एक इश्यू असा आला आहे की आपण ज्या ट्रेननी जाणार होतो त्या ट्रेनमध्ये ही बाईक जाऊ शकत नाही, कारण सर्व लगेज फुल झालं आहे. ही दुसऱ्या ट्रेनमधून पार्सल होईल आणि आपल्याला ती परवा सकाळी मिळेल. बाईकचं पेट्रोल काढतायत.
पुढे मी ट्रेन पकडून दिल्लीला पोचलो आणि वाट बघत होतो ती बाईक पोचण्याची. परंतु बाईक पोचायला अजून एक दिवस वाढला गेला, कारण दिल्ली स्टेशनला बाईक उतरवली नाही आणि मग पुढे दुसऱ्या ट्रेनमध्ये बाईक लोड करून शेवटी मला ती बाईक मिळाली. तर हा व्लॉग मी इथेच संपवतो. पुढच्या व्लॉगमध्ये मी माझ्या जर्नीला सुरुवात करणार आहे. तर या सिरीजचा पुढचा व्लॉग बघायला विसरू नका. Till then, keep loving, keep watching. Bye bye.